नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्याच्या राजकारणात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असून काही दिवसांपूर्वी भाजपाला सोडचिठ्ठी देत पिंपरी चिंचवड महापालिकेतील माजी नगरसेवक रवी लांडगे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. तर आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख sharadpawar यांची पुण्यातील मोदी बागेत भेट घेतली. रवी लांडगे भोसरी विधानसभा मतदारसंघातून आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात लढण्यासाठी इच्छुक आहेत. नेमकं रवी लांडगे कोण आहेत पाहूयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. 2022 मधील महापालिकेमधील कार्यकाळ संपल्यानंतर रवी लांडगे यांनी भाजपाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर ते कोणत्या पक्षात जाणार याची चर्चा रंगली असतानाच मधल्या काळात रवी लांडगे हे अजित पवार यांच्या संपर्कात असल्याचं बोललं जात होतं. लोकसभा निवडणुकीवेळी रवी लांडगे यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रचार केला. मात्र लोकसभा निवडणूक होताच रवी लांडगे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची वाट निवडली आणि मातोश्रीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhavthackeray यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून घेतलं. रवी लांडगे यांची राजकीय कारकीर्द कशी आहे पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. रवी लांडगे हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते बाबासाहेब लांडगे यांचे पुत्र तर भाजपाचे पिंपरी चिंचवड शहराचे माजी अध्यक्ष स्वर्गीय अंकुश लांडगे यांचे पुतणे आहेत. 2017मध्ये रवी लांडगे हे पिंपरी चिंचवड महापालिकेत नगरसेवक म्हणून बिनविरोध निवडून आले होते. 2 वर्षापूर्वीच रवी लांडगे यांनी भाजपाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर रवी लांडगे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला असून त्यांना आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात भोसरी विधानसभेतून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान रवी लांडगे यांनी आज शरद पवारांची भेट घेतल्यानं भोसरी विधानसभेतून महेश लांडगे यांच्या विरोधात रवी लांडगे हेच उमेदवार असतील अशी अटकळ राजकीय वर्तुळात बांधली जाते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.